मी लावलेल्या जुकिनीची शाईन बघा, एक नंबर काय चमकतीये ही जुकिनी यार. शेतामधले सगळे चेरी टोमॅटो काढून टाकलेत. मग त्याच बेडवरती अजून एक पीक निघू शकतं, त्यामुळे तिथेच आता येल्लो जुकिनी लावणार आहे. पहिल्यांदा जी जुकिनी लावलेली त्यामध्ये लॉस झालेला, पण माघार न घेता मी बाराही महिने हे करून दाखवणार आहे. यावेळी नियोजन भारी केलंय आणि माणूस चुका करतच असतो, अनुभवातूनच शिकतो, त्यामुळे मला मजा येते. आमच्या म्हशीला दुपारची आंघोळ कंपल्सरी लागते, तिला खूप भारी वाटतं. आणि तिचं हे पिल्लू जरा जास्तच गोड आहे यार. दिवसभर भरपूर ऊन आणि रात्री खूप थंडी असं वातावरण आहे गावी. दुपारी तर मी फुल टाइम गुरांमध्ये स्पेंड केला, त्यांना घास खायला टाकला, पाणी पाजलं. गोठ्यातून परत घरी जाताना ऊस घेऊन गेलेले आणि मी ऊस खातीये हे बघून आमची कुकी म्हटली, अगं मला पण दे. आणि बघा काय भारी खातीये ती पण. जरा ऊन उतरल्यानंतर थोडेफार लिंब तोडायला गेले. आठवड्याभराचे लिंब गोळा केले आणि बघता बघता संध्याकाळ झाली. जुकिनी पॅक करून मार्केटला पाठवली. मग लगेच म्हशीची धार काढण्यासाठीची गडबड सुरू झाली. तसं बघायला गेलं तर गायीपेक्षा म्हशीची धार काढणं अवघड असते, जड असते, खरंच ताकद लागते याला. इव्हिनिंगला मग मस्त चिल टाइम स्पेंड केला माझ्या भावासोबत. मी बॅडमिंटन खेळले आणि ॲज ऑलवेज तो खूप चिडत होता. <laughs> बहीण भाऊ म्हटल्यावरती टॉम अँड जेरी सारखी फाईट तर चालणारच ना, पण खूप मजा आली. अचानक आम्हाला खूप थंडी वाजायला लागली. म्हटलं चला आता शेकोटी करायची वेळ झाली. लाकडं गोळा केले आणि लगेच शेकोटी करायला घेतली. आता उद्यापासून माझं परत पुण्यामधलं रुटीन सुरू, तर भेटूयात पुण्यात. बाय.